Chikhloli station Ambernath ते बदलापूर दरम्यानचे, खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. कल्याण अंबरनाथहून इकडे बदलापूरकडे जाणारा रस्ता नाही, इथे पाहू शकता चिखलोली स्टेशनचे कामे सुरू आहे. Indian railway Coimbatore. नमस्कार, मी योगेश आणि आज मी बदलापूर येथे चिखलोली स्टेशन जे बनत आहे ते शोधण्याकरता आलेलो आहे. आलो वेगळ्याच कारणाने, पण आता आलो तर म्हटलं चिखलोली स्टेशन जे बनत आहे बदलापूर ते अंबरनाथच्यामध्ये त्याचा तुम्हाला अपडेट द्यावा. आणि सध्या मी पोचलेलो आहे, रस्ता वगैरे काय दिसत नाही कुठे, पण प्रयत्न करतो आणि दिसला तर रेल्वे स्टेशन तर खूप आनंदाची बाब आहे. चला पाहूयात स्टेशन दिसतोय का ते. हे कल्याणमधून येणारा मार्ग जो इकडे बदलापूरच्या दिशेने जातो. रस्ता तर खराब आहे, पाहूयात. रेल्वे लाईन तर दिसले, ही रेल्वे लाईन आहे कल्याण ते बदलापूर. आणि चुकलो ना आपण, बरोबर आलेलो. शोधत शोधत का होईना हे आले चिखलोली स्टेशन. कल्याण ते बदलापूर दरम्यान बनत असलेले chikhloli railway station, त्याचे काम तुम्ही पाहू शकता. मागे फिरावं लागेल. चुकीच्या रस्त्याला आलोय.
पिलर्स वगैरे बांधलेले, कामे सुरू आहे. किती वर्ष लागतील सांगता येत नाही. चिखलोली स्टेशन अंबरनाथ ते बदलापूर दरम्यानचे, खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. कल्याण अंबरनाथहून इकडे बदलापूरकडे जाणारा रस्ता नाही, इथे पाहू शकता चिखलोली स्टेशनचे कामे सुरू आहेत आणि ट्रेन येत आहे. ट्रेनचा आवाज येते, पण ट्रेन कल्याण मार्गे येते का बदलापूर मार्गे येते ते समजत नाही आहे. हे बघा, ट्रेन नाही येते, एक्सप्रेस चालले. Indian railway Coimbatore, Kolhapur, Mumbai. अजून काहीतरी लिहिलं आहे, अजून होशेट का काहीतरी लिहिलं आहे. लोकल ट्रेनचा आवाज येत आहे बदलापूरहून येणाऱ्या. केव्हा येईल ट्रेन? आवाज तर येत होता. ॲक्च्युली अंबरनाथ ते बदलापूर आहे जे अंतर आहे ना खूप जास्त वाटते आणि त्या अनुषंगाने इथे जे एक स्टेशन बनणं खूप गरजेचं होतं. त्या अनुषंगाने इथे जे चिखलोली स्टेशन आहे ते बनत आहे रेल्वे स्टेशन, कारण या अंतराच्यामध्ये खूप मोठी वस्ती देखील आता झालेली आहे आणि जी लोकसंख्या जे वाढले त्या अनुषंगाने इथे मध्ये जर स्टेशनाची गरज होती ती आता पूर्ण होणार आहे आणि लवकर चिखलोली रेल्वे स्टेशन तयार होणार आहे, जेणेकरून बदलापूर स्टेशनवर जो ताण पडतो तो कुठेतरी कमी होईल. आणि ambarnath ते बदलापूरच्या मध्ये वस्ती वाढली असल्या कारणाने या स्टेशनची जी गरज होती ती आता पूर्ण झालेली आहे. आणि साधारणतः येत्या दोन चार वर्षात एक अंदाज लावू शकतो आपण की कदाचित स्टेशन तयार होऊन तयार होऊ शकतो म्हणून. पाहूयात आता पुढे.